मित्रांनो, दिवाळी झाली, तुळशीचे विवाह संपन्न झाले की तुमच्या आमच्याकडे सर्वत्रिक असा लग्नाचा हंगाम सुरू होतो. मात्र अलीकडच्या काही चार सहा वर्षामध्ये अनेकांची लग्न जुळत नाहीत आणि यामुळे सगळेजण परेशान आहेत, त्रस्त आहेत. तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, एक छोटासा उपाय आम्ही सांगत आहोत. अ, पटत असेल तर पहा, नसेल पटत तर सोडून द्या. मित्रांनो, आपण बऱ्याचदा असं करतो की अपेक्षा ह्या दुसऱ्यांकडून व्यक्त करतो, स्वतः मात्र स्वतःसाठी, समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी काही करताना फारसं दिसत नाही. जी धावपळ करतात, मरमर करतात ती करत असतात, पण बाकीची लोक आपण अ, सगळं रेडीमेड जगण्याची आपल्याला संस्कृती लागलेली आहे, सवय लागलेली आहे. आणि अशातच मग कोणीतरी एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप काढतं, कोणीतरी एखादी विवाह संस्था काढतं आणि मग आपण त्या विवाह संस्थेकडे, त्या व्हॉट्सअप ग्रुपकडे अ, डोळे लावून बसतो की त्याच्याकडे पैसे भरले की आपलं लग्न जुळेल असं आपल्याला वाटत असतं. मात्र आपण हा बदल कुठेतरी स्वतःमध्ये घडून आणला पाहिजे. अ, दिवाळी झाली की साधारणतः प्रत्येक गावामध्ये अ, हरिनाम सत्संग सप्ते सुरू होतात. त्याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये लोकवर्गणी जमा करतो. लोकवर्गणी जमा केल्याच्या नंतर सात दिवस, आ- आठ दिवस आपला तो सत्संगाचा कार्यक्रम होतो. तो आपला एक धार्मिक उत्सव असतो, त्याला कोणाची हरकत किंवा मनाई असण्याचं काही एक कारण नाही. मात्र हे करत असताना आपण या समाजासाठी धर्म सत्संगाबरोबरच काहीतरी केलं पाहिजे, तर आपलं सामाजिक उत्तरदायित्व जपलं पाहिजे. तर याच्यासाठी आपल्या गावातील मग काही सरपंच असतील, गावचे पुढारी असतील, पाटील असतील, नेते मंडळी असतील, तर अशा लोकांनी जर पुढाकार घेतला, एकत्र बसून ज्यावेळेस आपण अ, अशा सत्संगाचं नियोजन करत असतो किंवा या सप्ताहाचं नियोजन करत असतो, तर अशा वेळेस अ, आपण एक जर प्रस्ताव मांडला की बुवा आपण अ, आपल्या चार सहा खेड्या मिळून म्हणा किंवा आपल्या तालुक्यापुरता म्हणा किंवा शेजारच्या दोन चार तालुक्यापुरता म्हणा किंवा एका जिल्ह्यापुरता या कार्यक्रमामध्ये एक दिवस एक कीर्तनाचा कार्यक्रम, त्याला पाच दहा हजार रुपयाची फी द्यायची, ती तिला थोडंसं आखडता हात घेऊ आणि तो खर्च आपण वधूवर परिचय मेळाव्यावर जर खर्च केला तर यातून नक्कीच चार सहा आठ दहा जोडप्यांची लग्न जुळायला मदत होईल किंवा त्यातून परिचय तरी होईल. अ, हे करून पाहायला काही हरकत नसावी असं एक आमचं अ, मत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.